वंचित बहुजन सेना महाराष्ट्र राज्य सहसंघटकपदी सामाजिक कार्यकर्ते उद्धव भोसले यांची निवड. उद्धव भोसले सामाजिक कार्यकर्ते, त्यांची संघटनेच्या कारकिर्दीत बहुमोल असे सामाजिक कार्य केल्यामुळे तसेच सकारात्मक दृष्टिकोन, विविधता आणि सामान्य जनतेच्या प्रश्नांची जाण पाहता महाराष्ट्र राज्य सह संघटकपदी निवड करण्यात आली. यावेळी गाव पातळीवर असलेले प्रश्न निकाली काढण्यासाठी प्रत्येक गावात वंचित बहुजन सेना शाखा काढण्यात येईल, असे भोसले यांनी सांगितले. यावेळी सर्व स्तरावरून त्यांचे अभिनंदनही करण्यात आले. यावेळी हिंगोली लाईव्हशी बोलताना त्यांची प्रतिक्रिया पाहूयात.
नमस्कार, मी उद्धव पंतू भोसले, राहणार आसोला, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो. आतापर्यंत मी अनेक पक्षामध्ये काम केले, अनेक संघटनेमध्ये काम केलं, मी सामाजिक कार्य केलं, गोरगरिबांना न्याय मिळवून दिला, सर्व चांगली कामं केली. ह्याच गोष्टीचा माझा म्हणून एक आदरणीय सावकार भोसले साहेबांनी वंचित बहुजन संघटनेमध्ये मला माझ्या कामाची पावती म्हणून आज रोजी मला महाराष्ट्र लेवलच्या पदावर मला कामावर घेतलं. ते म्हणजे आज सहसंघटक म्हणून घेतलं. जेव्हा माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी टाकली, ती जबाबदारी म्हणजे शहरी ग्रामीण असो, शहरी असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये जाऊन मी गोरगरिबांची चांगल्या आणि सामाजिक कार्य चांगले करेल, गोरगरिबांची चांगली कामं करील, हां, गोरगरिबांना मी न्याय मिळवून देण्याचं काम करेल. यांच्या पुढंसुद्धा हेच काम चालू राहील माझं. संघटनेमार्फत मी सर्वांची चांगली कामं करील. सावकार भोसलेजींनी मला जे काम दिलं, आज एवढ्या मोठ्या चांगल्या पदावर, महाराष्ट्राच्या पदावर घेतलं आणि मला खूप आनंद झाला. मी त्यांची पहिल्यांदा त्यांची मी आभार मानतो आणि ह्या कामाला मला त्यांच्याकडनं चांगल्या शुभेच्छासुद्धा भेटल्या आणि पुढं चालूसुद्धा मी ही चांगलं काम करील, सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करील. महाराष्ट्र संघटनेवर जरी काम करत असेल, मी सहसंघटक म्हणून जरी काम करीत असेल, तरी मी गोरगरिबांना पूर्णपणे न्याय देण्याचं काम करील. एवढेच बोलून मी माझे सर्वांचे आणि माझ्या संघटनेच्या संस्थापक अध्यक्षांचे आणि सर्वांची, गोरगरिबांची मी माझ्यामार्फत सर्वांचे मी आभार मानतो.